सालाबादप्रमाणे यंदाही सृष्टीकर्ता बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने 17 सप्टेंबर 2025 रोजी नाशिक रोड राजेश्वरी मंगल कार्यालय येथे सृष्टीकर्ता भगवान विश्वकर्मा प्रकट दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सृष्टीकर्ता बहुउद्देशीय संस्था नाशिकचे संस्थापक अध्यक्ष गोपाल यादव, मुख्य आयोजक महेंद्र विश्वकर्मा यांच्यासह भोला वर्मा, छोटू चव्हाण, दीपक वाघ, सुशील वर्मा, अविनाश यादव, दादू दांडी दाहिया, छोटू सिंग, संदीप यादव, राजमणी यादव, सोमनाथ खुर्दळ, शिवशंकर विश्वकर्मा, रवी विश्वकर्मा, सुनील यादव, संतोष नगरे, कमलेश मोर्या, अनिल हर गोविंद, शिवशंकर विश्वकर्मा, सुदामा पंडित, अलीजान नाई, महेश केवटे, कृष्णप्रसाद, मनोज यादव, ब्रह्मप्रसाद, भरत प्रसाद, नंदकिशोर प्रसाद, राजाराम विश्वकर्मा, मनीष विश्वकर्मा, मनोज विश्वकर्मा, चंद्रशेखर पटेल, संतराम भारती, रमेश यादव, महेंद्र कुमार विश्वकर्मा, पवन प्रसाद पुजारी विश्वकर्मा, अनिल विश्वकर्मा, संतोष ठाकूर, प्रेमशंकर विश्वकर्मा, शत्रुघ्न पंडित, राजमणी विश्वकर्मा, राधेश्याम भारती, दादा पाटील बोराडे, राजू सूर्यवंशी, रामदयाल नाविक, संतोष पंडित, प्रतीक विश्वकर्मा, मुकेश पिंगळे, हिरालाल पटेल, दीपक खैरनार, रामकिशोर साहू, मनोज विश्वकर्मा, संतराम पूजा प्रजापती, अनिल पंडित, हरिश्चंद्र विश्वकर्मा, राजेंद्र विश्वकर्मा, पप्पू घोटेकर, भागवत यादव अन्य मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर श्री के. के. पांडे यांच्या हस्ते संगीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षी नाशिक रोड परिसरातील उत्तर भारतीय बांधवांनी किमान एक दिवस एकत्र येऊन आपल्या विचारांचं साधारण प्रदान करावे, याकरिता सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. सदर कार्यक्रमास मार्गदर्शक म्हणून शंकरलाल यादव, विजय चव्हाण, छबीराव विश्वकर्मा, श्री मिश्राजी राजबली विश्वकर्मा, कन्हैया लाल विश्वकर्मा, कांबळे काका, राजेंद्र विश्वकर्मा, महेश बोराडे, शाहू कांबळे, अशोक टोंगारे, केशवांना देशमुख, दिलीप शेख, खारपटू विश्वकर्मा, श्याम सोनवणे, पंडित बटुक पंडित, प्रकाश शर्मा आदरणीय मार्गदर्शन केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण पगारे यांनी केलं. यावेळी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये वेलनेस कोच राजू मोकळ, पद्माकर भालेराव, दीपक वाघ यांनी मोलाचं सहकार्य केलं. त्याचबरोबर गारगोटी संग्रहालयाचे संचालक के. सी. पांडे आणि राजराजेश्वरी मंगल कार्यालयाचे संचालक राजशेठ राठोड यांनी अमूल्य योगदान दिलं. सृष्टीकर्ता बहुउद्देशीय संस्था नाशिक चे श्री महेंद्र विश्वकर्मा यांनी यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी माजी मंत्री बबनराव घोलप, सामाजिक कार्यकर्ते संतोष कांबळे, योगेश निसाळ आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कार्यक्रमास उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमास मोहित दाहिया, गोपाल विश्वकर्मा, सुरेंद्र यादव, प्रदीप यादव, प्रकाश विश्वकर्मा, बाबालाल पटेल, प्रकाशभाई लोंढे, शहीद अन्सारी, अरविंद विश्वकर्मा, सोनी वर्मा, रणजित यादव, प्रशांत सोनार, ओंकार भारती, दिलीप विश्वकर्मा, राकेश विश्वकर्मा, मंगल विश्वकर्मा, राजेश पटेल, अशोक विश्वकर्मा, अमलेश विश्वकर्मा, मोहन यादव, लालमन विश्वकर्मा, महेंद्र बोरसे, कमलेश विश्वकर्मा, रोहित विश्वकर्मा, धीरज विश्वकर्मा, दीपक विश्वकर्मा आदींचे मोलाचे सहकार्य मिळाले. सदर कार्यक्रमाप्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमात उत्तर भारतीय बांधवांसह नाशिककर हे मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
त्यांच्या वतीने स्वागत केलं जात आहे.
सगळे टाळ्याचा गडगडाट स्वागत आहे. विश्वकर्मा भगवान की.
बंधन है प्यार का, बंधन है प्यार का, ओ बंधन है प्यार का, उम्र तेरी छोटी है।
ठीक आहे, ठीक. एक मराठी. Okay okay. हे लक्ष्मणजी साळवे साहेब यांचा सत्कार करीत आहे या महापूजा प्रसंगी. धन्यवाद. हा.
बहुउद्देशीय संस्था.
भारतीय बौद्ध महासभेचे सदस्य आमचे पद्माकर भालेराव, भारतीय बौद्ध महासभेचे सदस्य आहे साहेब, तुमचं सुद्धा स्वागत करण्यात येत आहे.
बोलो आप. के बाद तेरी मैया भगवान कन्हैया सुंदर रूप बना करके, नारी का रूप बना करके, चूड़ी लेकर के जल्दी में चले जाते हैं. सब परेशान हैं, केवल माया बटोरने में, नोट बटोरने भैया.
बोल रहा.
हाय, माझं नाव राजू मोकल आहे. मी वेलनेस कोच आहे. आज विश्वकर्मा पूजा यांची, विश्वकर्मा भगवान यांची पूजा आहे आणि या मोकेवर आज सृष्टीकर्ता बहुउद्देशीय संस्था तर्फे मला आज वेलनेस जे चेकअप आहे, फ्री चेकअप, त्याच्याबद्दल मला बोलवण्यात आलेले आहे. आज इथे जे विश्वकर्मा सगळे संस्थांचे जितके पण परिवार आहे, यांचं बॉडी फ्री चेकअप आज इथे करण्यात येत आहे. तर वेलनेस च्या वतीने फ्री चेकअप आणि त्यांना फ्री काउन्सिलिंग पण करीत आहे आणि त्याचप्रमाणे जीवनशैली कसे जगायचं याबद्दल सविस्तर माहिती मी एक सेशन घेतलेलं आहे आणि सेशनच्या माध्यमातून मेडिसिन फ्री लाईफ कसं जगायचं याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. तर सृष्टीकर्ता बहुउद्देशीय संस्था आदरणीय अध्यक्ष महेंद्र विश्वकर्मा, दीपक भाऊ वाघ, त्यानंतर शंकरलाल यादव, त्याच्यानंतर अनेक त्यांची टीम यांनी मला ही संधी दिली आणि अनेक लोकांचे आज इथं या जयंतीनिमित्त चेकअप आणि फ्री चेकअप होऊन त्यांना काउन्सिलिंग आणि जीवनशैली सुदृढ कशी ठेवायची आणि मेडिसिन फ्री लाईफ कसं जगायचं याबद्दल माहिती दिली आहे. धन्यवाद.
आणि दीपक वाघ, महेंद्र विश्वकर्मा, जानकी प्रसाद, सर्व माणसा वतीने.
उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि इथे उपस्थित असलेले आमचे मित्र दीपक वाघ साहेब आणि प्रवीण पगारे साहेब, महेंद्र भाऊ विश्वकर्मा, राजू भैया, छोटूभाई यांनी जे आम्हाला या कार्यक्रमाच्या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने जे आम्हाला आमंत्रण दिलं, त्याबद्दल त्यांचे प्रथम मी आभार मानतो आणि सर्व विश्वकर्मा बंधू भगिनी यांना विश्वकर्मा जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय.
ठीक आहे, ठीक आहे.
एक मराठी.
Okay okay. मी विनंती करतो, कृष्णा साहेबांना प्रसाद द्यायचा आहे. साहेब हे जेवणार नाही तर मी कृष्णाला. हमारे नासिक के सुप्रसिद्ध के के पांडे साहब की आवाज बहुत मीठी है, बहुत अच्छी है. मी विनंती करतो, कृष्णा साहेबांना प्रसाद द्यायचा आहे. साहेब हे जेवणार नाही तर मी कृष्णाला.
उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि इथे उपस्थित असलेले आमचे मित्र दीपक वाघ साहेब आणि प्रवीण पगारे साहेब, महेंद्र भाऊ विश्वकर्मा, राजू भैया, छोटूभाई यांनी जे आम्हाला या कार्यक्रमाच्या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने जे आम्हाला आमंत्रण दिलं त्याबद्दल त्यांचे प्रथम मी आभार मानतो आणि सर्व विश्वकर्मा बंधू भगिनी यांना विश्वकर्मा जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय.
अदितिः पंचजना अधिगृजातमधिसृजन्तवम् देवौ शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिराप.